nagdwar स्वामी यात्रा सुरू झाली असून दररोज लाखोच्या संख्येने भाविक मंडळी या यात्रेत येत आहेत. nagdwar स्वामीचे दर्शन घेत आहेत. 24 तास स्वामीचे मंदिर सुरू असून भक्तांच्या लांबच लांब रांगा येथे पाहायला मिळत आहेत. भक्तांना दर्शनाकरिता 3 ते 4 तास लागत असून भाविक मंडळी मोठ्या उत्साहात स्वामींचे दर्शन घेत आहेत. पोलीस प्रशासनाचे योग्य बंदोबस्त असून कोणतेही अपघात होऊ नये याची काळजी घेतली जात आहे. निस्वार्थ सेवा मंडळ, पद्याशेष सेवा मंडळ, चंदनभट शेष सेवा मंडळ, गोरकरगिरी सेवा मंडळ, त्रिमूर्ती nagdwar स्वामी सेवा मंडळ, नागठाणा सेवा मंडळ यांच्यासह अनेक मंडळांकडून निशुल्क सकाळ ते रात्रपर्यंत नाश्ता, चहा, जेवण आणि राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. दिनांक 9 ऑगस्टला नागपंचमीनिमित्त येथे मोठी कडक पूजा होणार असून दिनांक 10 ऑगस्टला यात्रेचे समापन होईल. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
हा बघा ही नदी, हा बघा हरिहरच्या जय जयकार करून हे ही नदी क्रॉस करत आहेत. मी पण आताच केली. ही नदीची भव्यता बघा. हे दिसायला लहान आहे आपल्याकडे ना.
चलो दादा, हो गया, चलो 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 दादा, चलो हो गया, चलो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.